फ्लोट पाहू शकाल, पहिल्याच वेळेस फ्लोट नेला आणि पहिलाच मासा, पहिला मासा आलेला आहे आपला. वाढ आता, वाढ आलाय, घे वर. <laughs> कसा आला हो बाळाचा पहिला मासा बघा. दुसरा मासा आलाय बघा, तेव्हा पाहू शकाल. ठीक आहे. नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, आम्ही लहान रॉडच्या साहाय्याने ओढ्यामध्ये लहान माशांची भरपूर फिशिंग केलेली आहे. तर ही फिशिंग आम्ही कशा प्रकारे केली, किती मासे पकडले आणि पकडलेले मासे बदकांना आम्ही कशा प्रकारे खायला दिले, या सर्व गोष्टी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. चल मोर आता वाटण. तर मित्रांनो, आता श्रावण संपलेला आहे आणि आपण चाललोय लहान मासे पकडायला बाळेसोबत. आपल्या घराच्या इथला ओढा आहे हा, आणि या ओढ्यामध्ये सुद्धा भरपूर मासे चढले होते, आता उतरून गेलेत आणि त्यांची पिल्लं या ओढ्यामध्ये तशीच आहेत अजून. पाहू शकाल, हा जो रॉड आहे हा लुकानाचा रॉड आहे, पिन्नी म्हणून आहे, 5 फुटी रॉड आहे, एकदम छोट्या साईजचा रॉड आहे, छोट्या माशांसाठी एकदम बेस्ट आहे. आणि याच्यावर आपण मरळसुद्धा पकडलेले आहेत आणि एक छोटंसं फ्लोट लावलं आहे त्याला. आणि वरती जो आहे तो आपण हाफ सर्कल हुक लावलेला आहे, पाहू शकाल, हाफ सर्कल हुक आहे. तर अशा प्रकारे हा रॉड आहे आणि यानेच आज आपण मासे पकडणार आहोत. पाहू शकाल इकडं विहीर तुम्ही पाहू शकाल, विहिरीचं जे पाणी आहे ते एकदम वरती आलेलं आहे. आपली भात शेती पाहू शकाल मित्रांनो, बऱ्यापैकी भात आता एकदम हिरवगार झालेलं आहे आणि इंद्रायणी भात असल्यामुळं आत्ताच वास यायला सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर ही जी आपण भेंडी पाहतोय ही पांढरी भेंडी आहे, काट्याची, गावरान भेंडी म्हणतात. साधारणतः गणपतीच्या नंतर याला भेंडी यायला सुरुवात होती. तर ही सुद्धा खायला खूप टेस्टी लागते. पोत्याने त्या भेंडीचे काटे काढून भाजी बनवतात. ते पुढे यावर्षी मी तुम्हाला आपल्याला या भेंडीची रेसिपी नक्की दाखवेन. मित्रांनो, गावाकडं असलो की शेती असते आणि शेती म्हटलं तर त्याच्यामध्ये वेगवेगळी पिकं घेतली जातात. त्यामध्ये जो भात शेतीच्या कडेने रस्ता असतो तो फिरण्यामध्ये एक वेगळीच मजा असते मित्रांनो.
आपण आपल्या शेताच्या कडेने बऱ्याच पाऊल वाटा आहेत आणि असंच बांधणीवरून खाली उतरून यावं लागतंय झाडांमधून. खालच्या शेताकडचं सोयाबीनचं शेत आहे आणि त्याचबरोबर सोयाबीनबरोबर आपण भुईमुगसुद्धा केलेलं आहे, पाहू शकाल. बरेच वर्ष झालं आपण पावसाळी भुईमुग करत नव्हतो, पण यावर्षी आपण केलेलं आहे, कारण पावसाळ्यातल्या ज्या शेंगा असतात त्या खायला एकदम टेस्टी लागतात. ते इकडं हा सुद्धा भुईमुग आहे आणि इकडं सुद्धा आपण भुईमुग केलेला आहे, पाहू शकाल. आणि ही हळद आहे बघा, आपल्या सगळ्या बांधाच्या कडेने हळद असते. त्याचबरोबर हा भुईमुग तुम्ही पाहू शकाल, हा आपण स्पेशल पावसाळी भुईमुग केलेला आहे घरी खाण्यासाठी आणि पावसाळ्यात सुद्धा एकदम जोरदार पीक येतं याचं. आता विहिरीच्या कडेने आपण पुढे जाऊन ओढत जाणार. हा ओढा आहे आपला, जो आपल्या शेताच्या कडेने जातो, पाहू शकाल. वरून तर खालीपर्यंत असा ओढा आहे आणि पुढं तलाव अटॅच आहे. तर इथं आपण फिशिंग करणार आहोत. तर आता सर्वात पहिलं आपण चराई करून घेतोय. चपाती टाकतोय बघा, चपाती आणली होती आपण घरून येताना, जेणेकरून मासे जमा होतील. मासे कशा प्रकारे खातात ते बघा. चराई केल्याचा फायदा एक होतो, मासे लवकर जमा होतात ते. आणि आपण लहान साईजचे पेन्सिल फिश पकडणार आहोत. तर पाहू शकाल मित्रांनो, आपण पीठ आणलंय आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून आपण ते पीठ मळून घेणार आहोत. पाणी टाकून फक्त पिशवीमध्ये असं हलवलं तर ते पीठ घट्ट होऊन जातं. आता मळलेलं दाखवतो मी आपल्याला. तर मित्रांनो, बकेटमध्ये आपण पाणी घेतोय आधी थोडंसं मासे ठेवण्यासाठी. हे देऊ आपण बाळाकडं. दे आता छडी. आपली छडी आलेली, आता करूया आपण सुरुवात. पाहू शकाल आपण हा हाफ सर्कल हुक वापरलेला आहे आणि पीठ पण तयार झालं आहे आपलं. तर पीठ लावून घेऊया गळाला. असं गोल बारीक करायचं आणि बरोबर गळाला असं लावायचं, पाहू शकाल. आणि बघूया आता आपल्याला कोणते कोणते मासे सापडतात ते. फ्लोट पाहू शकाल, पहिल्याच वेळेस फ्लोट नेला आणि पहिलाच मासा, पहिला मासा आलेला आहे आपला.
तेव्हा पेन्सिल फिश आहे, चांगल्या साईजचं आहे. तर परत एकदा आपण गळाला पीठ लावून घेतलेलं आहे आणि परत एकदा टाकूया. टाकलेलं आहे आपण. तुम्ही फ्लोट पहा, ज्यावेळेस मासा खातो त्यावेळेस पूर्ण फ्लोट बुडवून घेऊन जातोय. दुसरा मासा आलाय बघा, तेव्हा पाहू शकाल. तर मित्रांनो आता रॉड बाळाकडे दिलेलं आहे आणि पीठ लावून घेतलेलं आहे. खालकर खालकर ना तिकडे ते बाजूला कर खाल. जोरात थांब, अजून नको, घे जोरात, गेला खाऊन. जर तिकडे मोर करून तसे जरा खा वाढ. पीठ लावून घेतो. थांब, त्या बुडाईला वाढायचं जोरात. खाल बुडला ना पाण्यात. वाढ आता, वाढ, आलाय, घे वर. <laughs> कसा आला हो बाळाचा पहिला मासा बघा. <laughs> पहिला मासा पकडलाय. एवढे मासे झालेत. परत कर, खाल कर.
हां. काढ आता, खाऊन गेला बा. सीताफळ पाहू शकाल मित्रांनो, आपल्या शेताच्या बांधावर भरपूर सीताफळांची झाडं आहेत आणि अशा प्रकारे सीताफळं येतात ते त्याला. इकडनं पण ही सगळी सीताफळच आहेत. सीताफळ तुम्ही पाहू शकाल, एकदम क्वालिटीमध्ये मोठ्या मोठ्या साईजचे असतात ते. तर मित्रांनो पाहू शकाल आपण एवढे मासे पकडलेले आहेत. आता हे मासे आपण बदकांना खायला देणार आहे. पुढे घरी गेल्यावर आपल्याला दिसेलच की आम्ही कशा प्रकारे मासे खायला देतो बदकांना. इकडे पाहू शकाल हे कांदे आणि मिरच्या लावलेले आहे कांदा पातीसाठी, हे बियासाठी जे कांदे लावतो ते लावलेत आणि मिरच्या आहेत. हां, सांग आता. दा टीटी. दे काढून त्यांना एक yok काढून दे ना yok yok. टकाय टकाय आवर. टकाय इल्लय टकाय ना टकाय आवर. थांब येऊन दे आता. टकाय टकाय आवर. कोंबड्या पण खातात ते बघा. कोंबडीने पळवला बघा मोठा. संपले मासे आता. चिव चिव ऐ. तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.